नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण गणित इयत्ता चौथी या विषयातील भौमितिक आकृत्या यामधील वर्तुळाचा अभ्यास आपण करणार आहोत. पान नंबर आहे चार. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण भौमितिक आकृत्या या प्रकरणातील वर्तुळाचा अभ्यास करणार आहोत. तर या ठिकाणी वर्तुळाचे तीन चित्रे दाखवलेले आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ही बांगडी आहे, ही बा बांगडी देखील वर्तुळाकार आहे, त्याचा आकार आहे गोल. त्यानंतर इथे चित्रे पण दिलेली आहेत, बांगडीचे चित्रे दिलेले आहे, सायकलचे चाक आहे, वरील सर्व वस्तू वर्तुळाकार आहेत. तसेच बैलगाडीचे चाक देखील इथे दिलेले आहे. आता वर्तुळ, वर्तुळ केंद्र, त्रिज्या, व्यास, जीवा याचा अभ्यास आपण आज करू. एक वाटी घ्या, वाटी कागदावर ठेवून वाटीच्या कडेने पेन्सिल फिरवा, वाटी बाजूला काढा. कागदावर मिळणारी आकृती वर्तुळ होय. जी आकृती मिळेल ती वर्तुळाकार असेल. येथे पहा, आपल्याला येथे वर्तुळाकार आकृती मिळालेली आहे. अशी दोन तीन वर्तुळे काढा, वर्तुळाकार कागद कापून घ्या. अशी दोन तीन वर्तुळे काढून वर्तुळाकार कागद कापून घ्यायचा आहे. त्यानंतर यातील एक वर्तुळाकार कागद घेऊन त्याला चित्रात दाखवल्याप्रमाणे घडी घाला. तर आता इथे पहा, चित्रात दाखवल्याप्रमाणे कागदाच्या वर्तुळाला घडी घालायची आहे. तर घडीने झालेली रेघ पेन्सिलने गिरवा, ही रेघ म्हणजे वर्तुळाची जीवा होय. तर इथे चित्रात दाखवलेले आहे पहा, ही वर्तुळाची जीवा. आता दुसऱ्या वर्तुळाकार कागदाचे दोन अर्धे भाग होतील अशी घडी घाला. घडीने दाखवलेली रेघ पेन्सिलने गिरवा, ही रेघ म्हणजे वर्तुळाचा व्यास. तर इथे शेजारील आकृतीमध्ये मधोमध घडी घातलेली आहे.
मध्ये जी रेष मारलेली आहे तो आहे वर्तुळाचा व्यास. वर्तुळाचा व्यास ही सुद्धा वर्तुळाची एक जीवा असते. त्यानंतर कागदाचा पाव भाग होईल अशी आणखी एक घडी घाला. इथे घडी घातलेली आहे पहा, कागदाचा पाव भाग होईल अशी घडी घातलेली आहे. त्यानंतर त्यानंतर कागदाच्या घड्या उलगडा. मूळचा वर्तुळाकृती कागद दिसेल. घड्याने झालेल्या रेषा पेन्सिलने गिरवा. या रेघा एकमेकींना जिथे मिळतात तो बिंदू म्हणजे वर्तुळाचे केंद्र किंवा वर्तुळ मध्य असतो. तर या ठिकाणी पहा, या रेषा आहेत, इथे आहे मध्य, वर्तुळाचा केंद्रबिंदू. त्यानंतर वर्तुळाचा मध्यबिंदूला म हे नाव द्या. वर्तुळावर कोठेही प बिंदू घ्या. या ठिकाणी प बिंदू घेतलेला आहे. पट्टीने म प ही रेघ काढा. म प ही रेघ वर्तुळाची त्रिज्या आहे. या ठिकाणी ही म प ही केंद्रबिंदूपासून प पर्यंत ही वर्तुळाची त्रिज्या आहे. अशा पद्धतीने आज आपण वर्तुळाची जीवा, वर्तुळाचा व्यास, त्यानंतर वर्तुळाचा केंद्रबिंदू व त्रिज्या याचा अभ्यास केलेला आहे. समजलं बालमित्रांनो? आता पुढे पाहू कंपासच्या सहाय्याने वर्तुळ काढणे. अशा पद्धतीने कागदावरती कंपासच्या सहाय्याने वर्तुळ काढायचं आहे. एक कागद घ्या, अशा पद्धतीने हे वर्तुळ काढायचं आहे. एक कागद घ्या, आकृतीत दाखवल्याप्रमाणे कागदाच्या साधारण मध्यावर एक बिंदू घ्या. या ठिकाणी असा बिंदू घ्यायचा. कंपासचे पोलादी टोक व पेन्सिलचे टोक यामध्ये योग्य अंतर घ्या. तर कंपासचे टोक आणि पेन्सिलचे टोक यामध्ये योग्य अंतर घ्यायचे आणि कंपासचे पोलादी टोक घेतलेल्या बिंदूवर स्थिर ठेवून पेन्सिलचे टोक फिरवून वर्तुळ काढा. अशा पद्धतीने एका ठिकाणी ते टोक स्थिर ठेवून पेन्सिलने वर्तुळ काढायचं आहे. कंपासचे टोक ठेवलेला बिंदू लाल ठिपक्याने दाखवा. या ठिकाणी दाखवलेला आहे पहा, लाल ठिपक्याने बिंदू. आता वर्तुळाकार कागद कापून घेऊन त्याच्या घड्या घालून पूर्वीप्रमाणे दोन व्यास काढा. ते व्यास लाल ठिपक्यांवर एकमेकांना मिळतात हे अनुभवा. म्हणजे लाल ठिपका त्या वर्तुळाचे केंद्र किंवा वर्तुळमध्ये आहे. अशा पद्धतीने मगाशी सांगितल्याप्रमाणे या वर्तुळात तुम्ही वर्तुळाची जीवा, व्यास, त्रिज्या, केंद्रबिंदू दाखवायचा आहे. खालील वर्तुळाच्या आकृत्या पाहून बाणाने दाखवलेल्या रेषा, जीवा, व्यास, त्रिज्या यापैकी काय आहेत हे त्याखालील चौकटीत लिहायचं आहे. या ठिकाणी हा आहे केंद्रबिंदू, ही आहे जीवा, त्यानंतर ही रेषा आहे व्यास, इथे व्यास आपण लिहू. त्यानंतर ही आहे वर्तुळाची त्रिज्या, या ठिकाणी चौकटीत आपण त्रिज्या लिहू. अशा पद्धतीने आपण सर्व रेषांची नावे लिहिलेली आहेत. भौमितिक आकृत्या, शिरोबिंदू व बाजू आता आपण पाहणार आहोत. खालील आकृत्यांचे निरीक्षण करून तक्ता पूर्ण करा. प्रथम आकृती दिलेली आहे. इथे हा आहे आयत, समोरासमोरील बाजू समान आहेत. आकृतीचे नाव आयत, कडांची संख्या आहे चार, एक दोन तीन चार, चार कडा, कोपरे एक दोन तीन चार, चार कोपरे आहेत. ही दुसरी आकृती आहे चौरस, ज्याच्या चारी बाजू समान असतात त्याला चौरस म्हणतात. कडाची संख्या आहे चार, एक दोन तीन चार, कोपरे आहेत एक दोन तीन चार, चार कोपरे आहेत. ह्याला आपण नावे देखील देऊ शकतो. इथे आहे आकृतीचे नाव त्रिकोण, कडांची संख्या एक दोन तीन, तीन कडा आहेत, कोपरे पण एक दोन तीन, अशा पद्धतीने तीन कोपरे आहेत. आयत, प्रथम आपण आयताची माहिती पाहू. आयताला चार कडा म्हणजे चार बाजू असतात. जिथे दोन बाजू मिळतात त्या बिंदूला शिरोबिंदू म्हणतात. म्हणजे जिथे दोन बाजू मिळतात त्या बिंदूला शिरोबिंदू म्हणतात. या ठिकाणी बाजू अक बाजू अब
या ठिकाणी मिळालेला आहे. तिथे शिरोबिंदू आपण त्याला म्हणू शकतो. शेजारील आकृतीत अ ब क ड हे शिरोबिंदू आहेत. अ ब क ड हे शिरोबिंदू आहेत. या ठिकाणी बाजू अ ब, बाजू ब क, अ ब ब क, बाजू कड व बाजू अड या आयताच्या बाजू आहेत. आयताच्या समोरासमोरील बाजू समान लांबीच्या असतात. आयताचे सर्व कोन काटकोन असतात. सर्व कोन काटकोन असतात. हा काटकोन, हा देखील काटकोन, कोणत्याही बाजूने घेतले तर हा काटकोन आहे. आयताला काटकोन चौकोन असे देखील म्हणतात. समजलं? आता चौरस. चौरसाला चार शिरोबिंदू असतात व चार बाजू असतात. शेजारील आकृतीत प, म, र आणि स हे चौरसाचे शिरोबिंदू आहेत. या ठिकाणी पहा. तर प इथे आहे, प, म, र आणि स हे शिरोबिंदू आहेत. त्याचबरोबर बाजू पस, सर, मर, पम या बाजू म्हणजे कडा आहेत. त्रिकोण. त्रिकोण य र ल. त्रिकोणात तीन शिरोबिंदू व तीन बाजू असतात. य र ल हे त्रिकोणाचे शिरोबिंदू आहेत. येथे पहा, बाजू य र, बाजू र ल, बाजू यल या त्रिकोणाच्या तीन बाजू आहेत. या तीन बाजू आहेत. त्रिकोणाला तीन कोन असतात. त्रिकोणाला कोन देखील एक, दोन आणि तीन असतात. समजलं? खालील आकृत्या पाहून सारणी पूर्ण करा. आकृती अ ब क. आता या आकृती पाहून आपण बाजूंची नावे कोणकोणते आहेत ते पाहू. पहिली बाजू आहे बाजू अ ब, त्यानंतर दुसरी बाजू ब क, तिसरी बाजू अ क. येथे आपण लिहू. त्यानंतर त्रिकोणाच्या शिरोबिंदूची नावे लिहा. शिरोबिंदू अ, ब आणि क ही शिरोबिंदूची नावे आहेत. त्यानंतर आकृती दुसरी क ख ग घ, आयत क ख ग घ, त्याचे बाजू क ख, बाजू ख ग, बाजू ग घ व बाजू क घ अशा पद्धतीने या चार बाजूंची नावे आहेत. त्यानंतर शिरोबिंदूची नावे क ख ग घ ही शिरोबिंदूची नावे आपण इथे लिहिलेली आहेत.
त्यानंतर तिसरी आकृती आहे चौरस. चौरस ट ठ प म या याचे बाजूंची नावे आहेत बाजू ट ठ, बाजू ठ प, बाजू प म, बाजू ट म. अशा प्रकारे या चार बाजू आहेत आणि शिरोबिंदू ट ठ प म हे चार शिरोबिंदू आहेत. समजलं बालमित्रांनो? आज आपण त्रिकोण, चौरस, आयत यांचा अभ्यास केलेला आहे. त्याचबरोबर त्यांचे शिरोबिंदू आणि बाजू समजून घेतले आणि कंपाच्या सहाय्याने वर्तुळ काढणे, वर्तुळाचे भाग म्हणजे जीवा, त्रिज्या, व्यास यांचा अभ्यास केला. समजलं बालमित्रांनो?